कुठलाही एक थेंबसुद्धा पाण्याचा घेतला जाणार नाही. हे सगळी जबाबदारी प्रशासनाची असेल.
Karmala तालुक्यातील कोर्टी येथे ग्रामसभेने ठराव देऊन देखील सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम न थांबवल्यामुळे येथील ह भ प रावसाहेब शेरे महाराज हे उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत हे काम थांबणार नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली असून कोर्टी येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर ते उपोषणास बसलेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सांगितले की.
मोफत गायरान सौर ऊर्जा प्रकल्प, मोफत गायरान सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये टाकलेला आहे. मोफत गायरानमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प टाकलेला आहे. तर हा हा तो होऊ नये.
हो नाही, हो नाही का?
तो प्रकल्प ग्रामपंचायतीने घेतला होता पहिला एक ठराव दहा पाच दोन हजार तेवीसला. त्यात हा हे गट हुलगेवाडी दोन नंबर गट आहे का, हा गटच नव्हता
ते ठरावात त्याची
त्या ठरावात, तो गटच नव्हता. एकोणनव्वद आणि दोनशे एकोणनव्वद हे गट होते कोर्टीचे आणि गोरेवाडीचे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर गट नंबर आहे त्यांनी दिलेल्या ग्रामपंचायतीच्या ठरावानुसार, माहितीनुसार. आणि आता सध्या सव्वीस जानेवारीला एक मला ठराव दिलता. मला तीन ठराव दिलेत त्यांनी
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीने, आणि तिन्ही ठरावात की बंद करा म्हणून सांगितलं तर त्यांनी तो प्रकल्प बंद केला नाही. माझी मागणी की गाई मोफत गायरान हे गाईसाठीच चरायला आहे, गाईसाठीच चरायला आहे. गाईला राष्ट्रीय गोमातेचा दर्जा आहे आणि गाई जर्सी गाय आज गरिबाची कामधेनू आहे, त्यामुळे पन्नास साठ रुपये लिटर दूध मिळतं तुम्हाला मुंबईपर्यंत सत्तर रुपये लिटर. जर्सी गाई जर नसली तर आज पाचशे रुपयाच्या लिटर दूध मिळत असतं. मग गाई वाचली पाहिजे, गोरगरिबाच्या लेकराला दूध मिळालं पाहिजे, त्यासाठी गाईची जमीन वाचली पाहिजे, तिथं गाईला चारा उपलब्ध झाला पाहिजे. त्यासाठी मी सौर ऊर्जा सौर ऊर्जा प्रकल्पाला व त्या ठिकाणी होऊ नये. अनेक ठिकाणी जमिनी इथं सरकारचे पन्नास साठ साठ कोटीचे प्रोजेक्ट येते, पैसे देऊन क्षेत्र घेऊन त्यांनी करू शकतात कुठेही बाय, पण मोफत गायरानावर आणि त्या उतार्याला सातबाऱ्यावर नोंदच आहे मोफत गायरान. तिथं कुठले कुठल्याही अधिकाऱ्याची नोंद नाही, जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेबाची नाही, तहसीलदार साहेबाची नाही, बी डी ओ साहेबाची नाही किंवा ग्रामपंचायत सरपंचाची सुद्धा नोंद नाही त्याच्यावर की त्या उतार्यावर फक्त मोफत गायरान नोंद आहे. आणि प्रत्येक उतार्यावर महाराष्ट्र शासनाचं नाव आहेच आहे वरती, प्रत्येक उतार्यावर महाराष्ट्र शासनाचं नाव आहे. ज्या सर ज्या जमिनीत गाववाल्यांच्या त्या महाराष्ट्र शासनाच्या नावानेच येतात, पण सातबाऱ्यात मेन अधिकार त्या त्या व्यक्तीचा असतो. तसं ह्या गाईचं गोमातेला राष्ट्रीय गोमातेचा दर्जा दिला आहे, तसं ती गाईचं नाव आहे.
त्यामुळं गायीसाठी ते गायरान वाचलं पाहिजे. आणि सांगितलं जसं तुम्ही माळडोक अभयारण्य, माळडोक हा पक्षीच भेटला नाही. आमच्या गावचा बत्तीस गट नंबर, त्याची तीनशे एकर माळडोक अभयारण्याला जमीन आकवारी करून जंगल लावले, ते बी एक बी झाड कुठल्या फळझाड नाही, उपयुक्त नाही, एक बी झाड फळ तीनशे एकरात झाडी लावली. आणि आठशे ब्याण्णव एकर क्षेत्र फॉरेस्टने आता आकवार केलंय शेतकऱ्याकडनं घेऊन. पूर्वी शेतकऱ्याचं होतं क्षेत्र, माळडोकाच्या धर्तीवरती त्याला फॉरेस्ट लावून शेतकऱ्यांना तिथून हाकलून दिले.
माळडोकच्या धर्तीवर गायींसाठी
रोजीरोटी काम करून लोक पोटं भरतात.
तसंच गायींसाठी बी आहे का?
तसंच गायीसाठी बी माळडोक सारखा आता तुम्ही जसं राष्ट्रीय पक्षी जाहीर केला तसं गायीला बी राष्ट्रीय गोमाता जाहीर केला ना, तसं ती क्षेत्र कायमस्वरूपी राहिलं पाहिजेत गायीसाठी.
माळडोकप्रमाणे गायीसाठी
माळडोक प्रमाणे गायीचे बी राष्ट्रीय गोमाता म्हणून तिला दर्जा दिलाय, त्यामुळे ते मोफत गायरान हे गायीसाठी राहिलं पाहिजेत, सुरक्षित राहिलं पाहिजेत.
मग त्या सौर ऊर्जा प्रकल्प होऊ नये ह्याचा विरोध दर्शवण्यासाठी तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे.
हो, उपोषण आज तेरा आठ दोन हजार पंचवीस पासून उपोषण चालू केले.
कधीपासून सुरू केलेलं आहे तुम्ही?
ह्याचं मी शासनाला तीस तीस सात तीस सात दोन हजार पंचवीसला शासनाच्या वरिष्ठ वरिष्ठ ऑफिसला जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर आणि पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण ह्यांना लेखी पत्र व्यवहार केलेला आहे. माझ्याकडे त्यांच्या लेखी पत्र व्यवहाराच्या पोच आहेत. तसंच एकतीस तारखेला तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, पोलीस स्टेशन आणि एम एस सी बीला मी लेखी पत्राद्वारे पूर्ण संच पोचवलेला आहे. माझ्याकडे त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या प्र प्रतिक्रिया आल्या नाहीत, त्यांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या नाहीत, मला कुठलाही एक लेखी कागदसुद्धा पोच केलेला नाही, काही नाही.
त्यावर त्यांच्या प्रतिक्रिया काय?
आज उपोषणाचा उपोषणाचा इशारा दिल्यानंतर काल किंवा आज आपल्याशी प्रशासनाने काही संपर्क केला?
त्या फक्त ग्रामपंचायतचा एक ग्रामसेवक आले आणि गावचे माजी उपसरपंच नानासाहेब झाकणे येऊन सांगितले, बाबा त्यांना लिहून द्या, पोच द्या त्यांना की बाबा त्यांचं पत्र मिळाले की आम्हाला स हा कधी काल सकाळी बारा तारखेला सकाळी सावतामाळी हॉटेलमध्ये त्यांनी माझी भेट घेऊन ते मला पत्र पोच द्या म्हणून पत्र दिले.
कधी झाले? कधी?
ते मी पत्र
आज सकाळी उपोषणाला कधी पण बसलाय तुम्ही?
आज सकाळी मी नऊ वाजता उपोषणाला येऊन बसलोय.
तेव्हापासून प्रशासनाचं काय, ग्रामपंचायत
प्रशासनास प्रशासनाच्या कुठलीही व्यक्ती आलेली नाही. आमच्या गावातले वारकरी संप्रदायाचे किंवा आमची सगळी जवळची मित्रमंडळी, शेतकरी, आमचे गोरक्षक, गुरं राखणारे शिवाजी चव्हाण सकाळपासून माझ्यापाशी बसून आहेत.
इतर ग्रामस्थांचा कसा?
शिवाजी बसून आणि इतर ग्रामस्थ बी सगळे तास तास एक एक तास येऊन बसलेले इथं.
शंकरांना फुटाणे आहेत, अंकुश जाकणे, देवीदास चव्हाण आहेत आता सध्या बसलेले, राजेंद्र शिंदे इथं, चंद्रसेन जाधव इथं, पलीकडं अण्णा राऊत इथं, संतोष माने इथं. माझ्याकडे ती वही कुठं का?
आजचा दिवस मावळत आलेला आहे आणि आपण सकाळपासून उपोषणाला बसलाय, तर प्रशासनाचं तर कोणी अधिकारी वगैरे आपल्या चौकशीसाठी आले नाही, मात्र तुमच्या प्रकृतीच्या तपासणीसाठी वैद्यकीय अधिकारी वगैरे कोणी येऊन
हा हो हा कोणी सुद्धा आलेले नाही, तर वैद्यकीय अधिकारी आलेले नाहीत प्रकृतीच्या तपासणीसाठी, कोणी नाही, काय नाही, काय नाही,
मग आजच्या दिवसापर्यंत प्रशासनाकडून प्रतिसाद काही मिळालेला नाही, यापुढे तुमची भूमिका काय असेल?
कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाही. प्रश यापुढं माझं आमरण उपोषण असणार. तो प्रकल्प काढण्यास मी कुठलाही एक थेंब सुद्धा पाण्याचा घेतला जाणार नाही. हे सगळी जबाबदारी प्रशासनाची असेल. प्रशासनाने वेळेत कारवाई करून तो सौर ऊर्जा, सोलर सौर ऊर्जा प्रकल्प लवकरात काढून ज्या जागेवर तुम्ही पहिला ग्रामपंचायत ठराव घेतला तिथे टाकावा, नाही तर त्यांनी एकच जागा घेऊन करा. पण मोफत गायरांमध्ये टाकूच नये. गाईचं रान हे गायलाच ठेवावं आणि त्यांनी बी दुवा घ्यावा, कंपनीचे कोण मालक असत्यान. आणि मुख्यमंत्री साहेबांनी, नरेंद्र मोदी साहेब, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ह्यांनी गायीला ऑल ऑलरेडीच गोमातेचा दर्जा दिला आहे, राष्ट्रीय गोमातेचा. मग कशाला ही सौर ऊर्जा प्रकल्प लोकांच्या घरावर द्या. लोकांच्या घरावर जर ह्या सौर ऊर्जा चार चार प्लेट टाकल्या तर त्यांना लाईट मिळेल, त्यांच्या घरचा गॅस वाचेल, त्यांच्या घरची लाईट चालेल, त्यांच्या मोटरी बोर चालतील. शेतकऱ्याला सहकार्यच करायचं नाही यांना, तर चार चार प्लेट टाकून करू शकता ना तुम्ही. त्यांची लाईट चालेल, लाईट बिल भरावं लागायचं नाही, लाईट बिल भरावं लागायचं नाही त्यांना, त्यांच्या घरची शेगडी चालेल, त्यांना इंधनाची बचत होईल त्यांच्या. आणि गॅसला जे आठशे नऊशे रुपये लागतात ते वाचतील ना त्यांच्या महिन्याला, त्यांचा वेळ वाचेल. आणि ती मोटरी चालू करून दिवसा दारी पाणी ही व्यवस्था करू शकते.
आपण उपोषणावर ठाम आहेत आता आजच्या शेवट.
हे आम्ही हे उपोषणावर फिक्स ठाप आहे, उपोषण सुटलं जाणार नाही. ज्या दिवशी सरकार निर्णय घेईन, शासन याचं प्रशासन त्या प्रकल्प काढण्याचं, त्या दिवशी उपोषण सुटलं जाईल. तोपर्यंत उपोषण कुठल्याही मार्गाने सुटलं जाणार नाही.